सकल मराठा समाज अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने श्री जन्मेजय राजे भोसले यांचा नागरी सत्कार समारंभ आयोजित कार्यक्रमाकरिता यातील फिर्यादी सोबत संभाजी ब्रिगेड सामाजिक संस्था पुणे प्रदेशाध्यक्ष श्री प्रवीणदादा गायकवाड व कार्यकर्ते गाडीतून उतरून हॉलकडे पायी जात असताना संभाजी ब्रिगेड सामाजिक संस्था या नावाच्या पुढे श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे व इतर कार्यकर्ते इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रवीण गायकवाड व फिर्यादीचे अंगावर शाई वंगण टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्काबुक्की करून हाताने मारहाण केली. तसेच इनोव्हा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकस नुकसान केले. यातील फिर्यादी संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक तीनशे पासष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे दीपक काटे, तो कालपासून पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती आहे. त्याची सध्याची स्थिती काय आहे आणि कशा पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आपण करतो?
हां, कालची जी घटना झालेली आहे, घटनास्थळावरून दोन आरोपींना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतल्यानंतर गुन्हा दाखल दाखल व्हायला जी काही फिर्यादी यातील फिर्यादीने उशीर झाल्यामुळं उशिरा गुन्हा दा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर या या जे दोन ताब्यात घेतलेले जे दोन आरोपी होते त्या आरोपी ताब्यात होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो गुन्हा जामीनपात्र असल्यामुळं ताब्यात घेतलेल्या आरोपींना अटक न करता त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सध्या तर अ, काही संस्था आणि संघटनांची माहिती अ, अ, हे आहे, मागणी आहे की आरोपींच्या विरोधात तीनशे सात सारखे कलम लावण्यात यावे. जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला असा देखील आरोप होतोय. अ, त्या संदर्भात काही कलम वाढण्याची शक्यता आहे का किंवा त्याची मागणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे?
हां, यामध्ये जे काही जखमी आहेत त्यांचं काल मेडिकल झालेलं आहे. त्या जखमीचा असं म्हणणं होतं की मला आणखी काही त्रास होतो, त्यांना पुढे रेफर केलेलं आहे. रेफर केल्यानंतर जर त्याच्यामध्ये आणखी काही जर त्यांची इंजुरी सर्टिफिकेटमध्ये आणखी काही ग्रीव्हन्स वगैरे असं आलं तर योग्य ते आपण कलमावर करण्याची तयारी ठेवलेली आहे.
प्रवीण गायकवाड यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांचा तिथं सुर- पुरेसे पुरेसा बंदोबस्त नव्हता आणि त्यामुळेच अ, ही घटना घडल्याचा त्यांचा आरोप आहे. काय उत्तर असणार आहे?
हा जो कार्यक्रम होता, जो नागरी सत्कार सोहळा होता, हा इंडोर होता. त्यासाठी आयोजकाकडून पोलीस स्टेशनला कोणतीही माहिती दिली नाही किंवा पोलिसाकडून कोणतीही परवानगी घेतलेली नाही. हा इंडोर कार्यक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी पोलिसांना का या कार्यक्रमाची माहिती होती, पण त्यांनी परमिशन वगैरे काही घेतलेलं नव्हतं. इंडोर कार्यक्रम होता म्हणून त्या ठिकाणी पोलीस वगैरे आपण बंदोबस्त ठेवलेला नव्हता.
तर पुढची कारवाई कशा पुढची कारवाई आणि पुढचा अ, प्रक्रिया नक्की काय असणार आहे, कशा पद्धतीने असणार?
किती आरोपींना अटक आहे आणि किती
हा आता गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये सात आरोपी आहेत. आरोपीबद्दल जे जामीनपात्र गुन्हा असल्यामुळं त्यांच्यावर आपण योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. पुढे भविष्यामध्ये अशी घटना त्यांच्याकडून होऊ नये त्यासाठी आपण चांगल्या वर्तनाचा आपण त्यांच्याकडून बंधपत्र लिहून घेतोय.
किती आरोपींवर गुन्हा दाखल आहे, किती आरोपी अटक आहे?
एकूण सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल आहे आणि अटक नाही. हा जो गुन्हा दाखल आहे तो जामीनपात्र असल्यामुळं अटक केलेला नाही आणि त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
दाखल आहे.
अ, सर आता
आरोपींना कुठेतरी व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असंही बोललं जातंय मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून आणि त्यांना दूध वगैरे असं व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते.
नाही नाही आरोपी आपण अटक केलेलं नाही, अटक केलेलं नाही. ज्या घटनास्थळावरून परत काही एखादी घटना होऊ नये म्हणून त्यांना ताब्यात घेतलं होतं, डिटेन केलेलं होतं आणि त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट वगैरे दिलं असं काही नाही.
तर फिर्यादीकडून काही अ, मोठ्या स्वरूपाचा काही आणखी तक- तक्रार येते का किंवा माहिती समोर येते का किंवा आमच्याकडे? कारण त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं की काही लोकांचे चेन गायब आहे, काही लोकांना लागलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांच्या समोर त्यांच्या तुमच्याकडे काही त्यांनी संपर्क साधला आहे का या संदर्भात की आमची हरवली चेन हरवली?
नाही, आता गुन्हा दाखल झाल्यानंतर परत कोणाची काही कोणी संपर्क साधलेला नाही. जर त्यांची काही आणखी तक्रार असेल तर त्या पद्धतीने आपण त्यांचं स्टेटमेंट घेऊ, त्यांचं जे काही म्हणणं आपण ते घेऊ, त्या पद्धतीने आपण पुढचा तपास करू.
Thank you.